सगळ्यांना जय भीम. जातीअंत करायला निघालोय आपण सगळे आणि एक ऊर्जा अपेक्षित आहे. एकदा जोरदार टाळ्या सगळ्यांसाठी, उपस्थित सगळ्यांनी, आपल्यासाठी सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या. एक चैतन्य पाहिजे त्या प्रकारचं, म्हणजे चैतन्य म्हणण्यापेक्षा ऊर्जाच हा शब्द बरोबर आहे. आणि जातीअंत म्हणजे एक जुनं काहीतरी मोडून नवीन करण्याची प्रेरणा आपल्या सगळ्यांच्यामध्ये आहे. आणि मी ह्या कार्यक्रमाला यासाठी आलो आहे की आनंदी करंदीकरांनी जातीअंतासाठी करू काही, सरिताताई आणि त्या सगळ्याच टीमनी, म्हणजे असं एक कार्यक्रम आहे की आयुष्यावर बोलू काही असा कार्यक्रम आहे. ज्यांच्याकडे आयुष्यावर बोलण्यासारखं काही नसते ते आयुष्यावर भरभरून बोलत राहतात आणि आपले लोक ऐकत राहतात. आणि आमच्याकडे आयुष्यावर बोलण्यासारखं इतकं आहे पण आमची लोकं काही बोलत नाहीत, अशी परिस्थिती आहे. पण सरिताताईंनी आणखीन करेक्शन केलं. आधी सुरुवातीला ह्याचं नाव जातीअंत जातीअंतावर बोलू काही असं होतं, पण सरिताताईंनी ते क जरा करेक्ट केलं आणि जातीअंतासाठी करू काही असं ते नामकरण केल्यामुळं मला असं वाटलं की या कार्यक्रमाला आपण नक्कीच जायला पाहिजे. दुसरा मुद्दा असा आहे या कार्यक्रमाला येण्याचा की महाराष्ट्रातली जी राजकीय सांस्कृतिक जी काही परिस्थिती आहे, तर दोन फौजा गेली एक दीड वर्ष आमने सामने उभ्या आहेत. कुठल्याही क्षणी जातीयुद्धाचा भडका या महाराष्ट्रात उडू शकतो, इतकी गंभीर परिस्थिती आहे. आणि महाराष्ट्र हा देशाला बौद्धिक वळण देणारा, देशाचं वैचारिक नेतृत्व करणारा मानला जातो. ती मोठी परंपरा महाराष्ट्राला आहे. पण काही सन्माननीय अपवाद जर सोडले, दिलीप चव्हाणांसारखे, सुरेंद्र जोंधळे सरांसारखे खूप कमी लोक आहेत की यांनी या परिस्थितीमध्ये भूमिका मांडल्या, लेखी रूपात मांडल्या किंवा भाषणातून मांडल्या. गेल्याच वर्षी आझम कॅम्पसमध्ये जाती जनगणनेवर एक मोठा कार्यक्रम झाला, त्यात सुरेंद्र जोंधळे सर पण होते आणि दिलीप चव्हाण पण होते. दिलीप चव्हाणांची एक पुस्तिका युनिक अकॅडमीनी प्रकाशित केली आहे की जाती जाती जनगणना कशासाठी, ती वाचून आलोय बरं का. आणि सुरेंद्र जोंधळे सरांचं त्या दिवशी भाषण झालेलंच आहे. तर ह्या जाती संघर्षाच्या, जातीयुद्धाच्या पार्श्वभूमीवर मी एक कलावंत कार्यकर्ता म्हणून महाराष्ट्रभरामध्ये जितके काही ओबीसींचे मेळावे झाले त्या सगळ्या मेळाव्यांना मी उपस्थित होतो.
प्रत्यक्ष उपस्थित होतो. त्या ठिकाणी आम्ही शाहिरी जलसे सादर केले, शाहीर शीतल साठे आणि आमची सगळी नव्यांची टीम. त्या लढ्यामध्ये आम्ही आमची गाणी सादर केली आणि तिथं आम्ही उपस्थिती लावल्यामुळं काही लोकांनी आम्हाला जातीवादी म्हणून सुद्धा आमच्यावर टीका केली, हे जातीवादी लोक आहेत. आणि ओबीसी लोकांना जातीवादी ठरवण्याची परंपरा मंडल आयोगापासून डाव्या पुरोगाम्यांच्यात सुप्त सुप्तपणे चालूच आहे. परवाच लता प्रमळ यांनी एक पोस्ट टाकली होती, त्यावर पण खूप चर्चा चालू आहे की ओबीसी महिलांना बहिष्कृत केलं जातं आहे फेमिनिझमच्या डायसवर. तर आता कुठं ओबीसींच्यामध्ये एक राजकीयकरणाची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि त्या प्रक्रियेमध्ये आम्ही आमच्या शाहिरीच्या गाण्यांच्या माध्यमातून आमचा वाटा उचलण्याचा प्रयत्न करतोय. किंबहुना जाती जनगणनेवर येण्याच्या आधी एवढं मी म्हणेन, आणि शीतल कायम म्हणत असते बोलताना, की जातीयंत करायचं आहे तर अभिजन लोक येतात आणि शोषित पीडित ज्या जाती आहेत त्यांना सांगत राहतात जातीयंत कसा केला पाहिजे, त्याच्यावरचे मोठे मोठे प्रबंध लिहितात, त्याच्यावर मोठ्या मोठ्या मांडण्या केल्या जातात, सैद्धांतिकरण केलं जातं, थिअरायझेशन केलं जातं. पण हे कुणाला सांगितलं जातं की जे जातीव्यवस्थेचे बळी आहेत हजारो वर्षे, त्यांना हे लोक सांगत राहतात, हे बुद्धिजीवी. पण ते ज्या जातीतून येतात त्या जातीशी ते किती बोलतात? त्यांनी त्यांच्या जातीला कधी डायलॉग केला आहे का? तर याबद्दल खूप चिंताजनक परिस्थिती आहे, तसं काही दिसत नाही. आणि म्हणून आम्हाला असं वाटतं की जातीअंत करत असताना आपण ज्या जातीतून येतोय, जात हे जर वास्तव आहे आणि जातीअंत करायचं आहे तर जातीअंत म्हणजे एखादी निर निर्जीव वस्तू फोडायची नाही आहे, मोडायची नाही आहे, तर जिवंत माणसांच्यामध्ये ज्या जातीला भौतिक आधार आहे, आर्थिक, सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक आधार आहे, अशी जिवंत माणसं ज्याला कॅरी करतायत, त्या जातीचं अस्तित्व आणि सातत्य टिकवतायत, अशी जाची जाती व्यवस्था आपल्याला मोडायची असेल तर आपल्याला आपल्या जातींशी संवाद करता आला पाहिजे आणि तो केला पाहिजे. म्हणजे मी जर माळी जातीतून येतोय तर मला माळी जातीशी बोलावं लागेल की बाबांनो, ही जाती व्यवस्था वाईट आहे, आपण माणूस आहोत, आपल्याला फुल्यांनी मानवतेचा विचार दिलेला आहे आणि आपली परंपरा हजारो वर्षांची जी परंपरा, ही परंपरा मानवतेकडे जाणारी आहे आणि म्हणून आपण जातीतून मुक्त झालं पाहिजे आणि जातीमुक्त भारत निर्माण होण्याच्या प्रक्रियेत आपण सुद्धा सक्रिय झालं पाहिजे. तर हा डायलॉग करणं गरजेचं आहे. पण पुरोगामी आणि ह्या डाव्या चळवळीमध्ये असा संवाद करणाऱ्यांना जातीवादी ठरवलं जातं, अशी या ठिकाणी मी खंत व्यक्त करतो आधी, आणि मग मी आता विषयाकडं येतो. एवढी प्रस्तावना मला वाटतं की ठीक आहे.
आता ह्याचे जाती जनगणना कधी सुरू झाली, ब्रिटिशांनी का सुरू केली, त्याचे काय कारणं होते, त्यात त्यांचा काय हितसंबंध होता, याच्याबद्दल दिलीप चव्हाण आणि जोंधळे सरांच्या मांडणीतनं सखोलपणे येईल. एक अकॅडमिशियन म्हणून त्यांनी खूप चांगलं काम यात केलेलं आहे आणि मी एक कार्यकर्ता म्हणून जनतेत काम करतोय, तर मी तेवढ्या डिटेलमध्ये मला तारखा सांगता येणार नाहीत, कदाचित सणावळ्या सांगता येणार नाहीत, पण ही जनगणना सुरू झाली, जाती जनगणना ब्रिटिशांनी सुरू केली आणि त्यात त्यांचे काही हितसंबंध होते. खरं तर एकावन्न एक अठराशे एकावन्नपासून सुरू झाली, पण ते सुरुवातीच्या काळामध्ये ते सर्वे खूप छोट्या लेवलवर त्यांचं साम्राज्य होतं, अजून ते ठोस झालेलं नव्हतं, त्यामध्ये छोट्या लेवलवरचेच ते सर्वे होते. पण अठराशे एकाहत्तरपासून ठोसपणे आपण जाती जनगणना झाली असं मानू शकतो. महा पहिल्या महायुद्धाच्या काळात परत ते थोडं रखडलं आणि शेवटची एकोणीसशे एकतीसला जी जाती जनगणना झाली तिला आपण एक ऑथेंटिक डेटा म्हणून त्याकडं पाहतो. एक्केचाळीसला पण झाली असती, पण महा दुसऱ्या महायुद्धामुळं ती रखडली गेली आणि त्यानंतर मग भारत स्वतंत्र झाला आणि स्वतंत्र भारतामध्ये जाती जनगणना तशी मागं पडली. भारतीय राज्यघटना आली होती, शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब यांच्यासाठी प्रॉपर आरक्षणाची तरतूद झाली होती आणि त्यामुळं जनगणनेमध्ये हे दोन कॉलम आले, पण नंतरचे बाकीचे काही कॉलम <clears throat> येऊ शकले नाहीत. आणि त्यामध्ये म्हणजे आज जो काही पेच आहे, आज जो जाती संघर्षाचा जो पेच आहे, या पेचामध्ये काँग्रेसनं स्वातंत्र्यानंतर घेतलेली जी भूमिका आहे ती मोठ्या प्रमाणात कारणीभूत आहे. म्हणजे नेहरूंनी ज्या पद्धतीनं टोलवाटोलवी केलेली दिसते, आता कसं आहे, नेहरूंच्याबद्दल बोललो तर लोकांना वाटते की अरे हे मोदी नेहरूला टीका करतात, आता हे टीका करायला म्हणजे काय. पण भारतातल्या ओबीसींच्या वतीनं जर बोलायला गेलो तर ओबीसींचं सगळ्यात जास्त वाटोळं कोणी केलं असेल तर काँग्रेसनं आणि नेहरूंनी केलं, हे मला या ठिकाणी एक स्टेटमेंट म्हणून करायला आवडेल. कारण त्यांनी बाबासाहेबांनी तीनशे चाळीस कलमामध्ये इतर मागासांना आरक्षण देण्याची तरतूद केली, तीनशे एक्केचाळीस आणि तीनशे बेचाळीस शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबसाठी ठेवलं, कारण त्यांना हे माहीत होतं की यांना द्यावंच लागणार आहे. पण बाकीचे जे शूद शूद्र आहेत त्यांना मात्र कसं आयडेंटिफाय करायचं आणि त्यामुळे ते मागं पडत जातील याचा धोका कदाचित बाबासाहेबांना वाटला असावा आणि म्हणून तीनशे चाळीस त्यांना आधी पंक्तीला बसवलं, ओबीसींची पंगत आधी बसवली आणि मग शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबची पंगत बसवली. पण वाईट याचं वाटतं, पंक्तीला ओबीसी बसले पण त्यांच्या ताटामध्ये काय वाढण्यात आलं नाही आणि ते पंक्तीला बसून राहिले.
मग बाबासाहेबांनी हिंदू कोड बिलाच्या मुद्द्यावर राजीनामा दिला आणि राजीनामा देताना त्यांनी केवळ हिंदू कोड बिलासाठी राजीनामा दिला नाही, तर दुसरा मुद्दा त्यातला जो महत्त्वाचा होता की तुम्ही ओबीसींचं आरक्षण देत नाही आहात, त्याबद्दल कुठल्याही पद्धतीची तुम्ही ॲक्शन घेत नाही आहात आणि म्हणून मी राजीनामा देतोय. आता हे किती ओबीसींना माहीत असते माहीत नाही. आम्ही ओबीसींच्यामध्ये जाऊन जेव्हा सांगतो की बाबासाहेबांनी कायदेमंत्रीपदाचा राजीनामा देताना ओबीसींच्या न्याय हक्काचा मुद्दासुद्धा उपस्थित केलेला होता आणि म्हणून आपण बाबासाहेबांच्या उपकारातून कधीही मुक्त होऊ शकत नाहीत, एवढं बाबासाहेबांनी आपल्यासाठी केलेलं आहे. त्यानंतर मात्र मग कालेलकर आयोग आणला त्यांनी त्रेपन्नला आणि कालेलकर आयोगांनी जे काही मांडणी केली, जी काही आकडेवारी दिली, त्या जवळपास दोन हजार पेक्षा जास्त जातींना कालेलकरांनी दोन हजार तीनशे नव्याण्णव जाती नोंदवल्या आणि शेवटी एक नोट लिहिली की हे जरी ह्या मागास असल्या जाती तरी माझं त्याचा प्रमुख म्हणून, चेअरमन म्हणून म्हणणं आहे की यांना काय आरक्षण तुम्ही देऊ नका. आणि मग असा हा कोलदांडा घालण्याचं काम सुरूच राहिलं. त्यानंतर मंडल आयोग एकोणसत्तरला आला आणि मंडल आयोग स्वीकारण्याला परत दहा वर्ष बारा वर्ष गेली. सुप्रीम कोर्टानं मग त्र्याण्णवला आपल्याला ऐतिहासिक निकाल आला आणि तिथून हे सगळं आरक्षण त्यांना ओबीसींना मिळालं. चाळीस वर्ष या लोकांना गंडवण्यात आलं, ताटकळत ठेवण्यात आलं, पंक्तीला बसवण्यात आलं, पण वाढलं नाही. अशा प्रकारचा एक अन्याय या माध्यमातून झालेला आहे. आता जाती जनगणनेचा मुद्दा लोकांना असं वाटतं की हा केवळ आरक्षणाचा मुद्दा आहे का? बिलकुल नाही. जाती जनगणनेचा मुद्दा हा केवळ आरक्षणाचा मुद्दा नाही, तर जाती जनगणनेचा मुद्दा हा राष्ट्रनिर्मितीचा मुद्दा आहे असं मला वाटतं. कारण गेली अडीच तीन हजार वर्ष वर्ण जाती व्यवस्थेच्या माध्यमातून जाती व्यवस्थेनं जे काही प्रचंड अत्याचार या देशातील शूद्र अतिशूद्रांच्यावर, स्त्रियांच्यावर केले, एक गुलामगिरी लादली, माणूस पण नाकारलं, अत्यंत हीन दर्जाची वागणूक, म्हणजे कुत्र्या मांजराला सुद्धा सन्मान मिळेल पण माणसाला सन्मान मिळणार नाही अशी तरतूद धर्म, संस्कृती आणि इतर सगळ्या माध्यमातून केली. साधन संपत्तीचं वाटप, आर्थिक भौतिक आधार हे जातीच्या आणि वर्णाच्या आधारावर झालं आणि हा छळ अत्याचार जो केला गेलेला आहे तो अत्याचार उजेडातच येऊ नये, तो अत्याचार लोकांच्या समोर पोलखोल होऊ नये, व्हिजिबल होऊ नये, यासाठीच जाती जनगणना नाकारण्यात आलेली आहे. हे खऱ्या अर्थानं वास्तव आहे. देवेंद्र इंगळेंचं मी भाषण ऐकलं होतं, त्यात त्यांनी हे खूप चांगल्या बारकाईने मांडलं होतं आणि त्यांनी शब्द वापरला होता की हा क्राईम आहे, हा कास्ट क्राईम आहे. जाती व्यवस्थेनं केलेला हा क्राईम लपवण्यासाठी काँग्रेसनं आणि नंतरच्या काळात भाजपनं या दोन्ही पक्षांनी हा क्राईम लपवण्याचा आटोकाट प्रयत्न केलेला आहे. किंबहुना हा क्राईम म्हणजे आमचं मनुष्यत्व नाकारणारा क्राईम आहे. एक अशा पद्धतीचं स्ट्रक्चर या देशात उभं केलं गेलेलं आहे जाती व्यवस्थेच्या माध्यमातून की त्यामध्ये आमची माणसं भटके विमुक्त दहा कोटींची आबादी फिरत राहते, त्यांना ठाव ठिकाणा नाही, अजूनही नागरिकत्व नाही, अजूनही भारताचे नागरिक आहेत याचा पुरावा कुठलाही आधार कार्ड नाही, पॅन कार्ड नाही. स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तरीचं वर्ष आलं ओलांडलं तरीही या जाती व्यवस्थेनं असा क्राईम केला आहे की त्यांना साधं नागरिकत्व आपण बहाल करू शकत नाही. एक अशा पद्धतीचा स्ट्रक्चरल व्हायलन्स या कास्ट सिस्टमनं केलेला आहे आणि तो स्ट्रक्चरल व्हायलन्स अबाधित ठेवण्यासाठी जाती जनगणना नाकारली जाते आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि कॉम्रेड शरद पाटील यांनी असा प्रश्न उपस्थित केला होता की भारतीय मागासलेपणाचा पाया काय? भारतातल्या डाव्या चळवळीनं वर्गवादाचं तुणतुणू वाजवत राहिले, आर्थिक अर्थवादी सगळ्या चळवळी चालवत राहिले आणि त्या ह्याच्यामध्ये भारतीय मागासले मागासलेपणाचा पाया हा जात आहे याकडं प्रचंड दुर्लक्ष केलं आणि त्यामुळे कुठल्या डाव्या चळवळीतून सुद्धा जात जनगणना झाली पाहिजे अशी मागणी कधी पुढे आली नाही. लक्षात घ्या, जातीअंतावर जेवढ्या चळवळी काम करतायत त्या चळवळीच्या अजेंड्यावर तेवढ्या ठामपणे जाती जनगणना झाली पाहिजे असा अजेंडाच कधी येताना दिसत नाही. अपवादात्मक काही गोष्टी असतील त्या मला माहिती नाहीत, पण माझा बावीस वर्षाचा चळवळीतला अनुभव आहे, बावीस तेवीस वर्ष आता मी चळवळीत आहे. जाती जनगणनेवर कोणी आंदोलन केल्याचं मला तर काय फार दिसत नाही. पण हां, ओबीसी चळवळीमध्ये मात्र जाती जनगणनेचा मुद्दा उपस्थित होतो. कारण काय होतंय की पी एस आयच्या जागा निघाल्या, इंजिनिअरिंगच्या जागा निघाल्या, मेडिकलच्या जागा निघाल्या, तर तिथं तो त्यांचा जो आकडेवारी आहे ती कायम त्यांचा कोटा चॅलेंज केला जातो, कोर्टात जातात लोक, ह्यांची एवढी आकडेवारी नाही, ह्यांना जास्त दिलेलं आहे. कोर्टात गेलं, कोर्ट म्हणते आकडेवारी आणा, शासनाला सांगते, शासन आकडेवारी देते आणि ती सगळी प्रोसेस होईपर्यंत ती भरणी भरती होऊन गेलेली असते. जे चुकीचे लोक घुसलेले आहेत, ज्यांनी ओबीसींचा कोटा मारलेला आहे, ते लोक तोपर्यंत डॉक्टर इंजिनियर होऊन बसलेले असतात, नोकरी घेऊन दहा दहा वर्षे पंधरा पंधरा वर्ष झालेले असतात, कोर्ट पण त्यांच्यावर काही कारवाई करत नाही. तर हे त्यांचं सातत्यानं अशा पद्धतीनं त्यांचा न्याय नाकारला जातोय. आणि सामाजिक न्याय नाकारण्याची म्हणजे भारतीय संविधानानं सगळ्यांना संधीची आणि दर्जाची समानता दिली, सामाजिक न्याय दिला, तो सातत्यानं नाकारण्याची प्रक्रिया आपल्या देशामध्ये घडताना दिसते आहे. महाराष्ट्रात तर गेल्या दहा वर्षामध्ये शिंदे आयोग आला, गायकवाड आयोग आला, बांठिया कमिशन आलं, या लोकांनी पण कोर्टानं सांगितल्यानंतर सर्वे केलेले आहेत, शेकडो कोटी रुपये त्याच्यावर खर्च खर्च झालेले आहेत. शेकडो कोटी रुपये खर्च करून त्यांनी जो काही सर्वे करून कोर्टात दिले ते कोर्टात ते फेकून दिलेले आहेत कचऱ्याच्या डब्यामध्ये. का सेन्सस करायचा नाही? कोर्टानं सांगितल्यानंतर काहीतरी आपलं छुटूपुटूचं लढाई केल्यासारखं सर्वे करून आणून आकडेवारी शासनाकडे देऊन टाकायची, सरकारी सगळ्या यंत्रणा शिक्षकापासून सगळ्यांना कामाला लावायचं, सगळा आर्थिक चोराडा करायचा बजेटमधला, आणि ते आकडेवारीसुद्धा ऑथेंटिक नाही आणि त्यामुळे कोर्ट त्या आकडेवारीला मानत नाही. असा हा सगळा खेळ चालला आहे. हा अपव्यय ज्याला म्हणता येईल हा आपला सुरूच आहे. गेल्या दहा वर्षात महाराष्ट्रातली ही परिस्थिती आहे की महाराष्ट्रात इतक्या वेळा बांटिया कमिशननंतर अशी कमाल केलेली आहे, म्हणजे आपण एवढं समाजशास्त्र एवढं पुढं गेलेलं आहे, डेटा सायन्स एवढं पुढं गेलेलं आहे, त्यांनी आडनावं बघून लोकांच्या आडनावं बघितली आणि सांगितलं हा ओबीसी आहे, हा मराठा आहे, हा अमुक आहे, हा तमुक आहे. आडनावं बघून ओबीसींची आकडेवारी ठरवण्यात आली. ग्रामीण भागामध्ये चाळीस टक्के आणि शहरी भागामध्ये तीस ते पस्तीस टक्के ओबीसी आहेत असं सांगितलं. ओबीसींची जी आकडेवारी बावन्न टक्के आहे ती आकडेवारी त्यांनी कमी करून पस्तीस का चौतीस टक्क्यापर्यंत खाली आणली. म्हणजे सामाजिक न्याय किती तुम्ही नाकारणार आहात ओबीसींना, हा प्रश्न पडला पाहिजे. बिहारनं ज्यावेळेला आकडेवारी सेन्सस केला तिथं जाती जनगणनेचा त्रेसष्ट टक्के ओबीसी त्या ठिकाणी निघाले. महाराष्ट्रात जर आकडेवारी काढायला गेलो तर ह्याच पद्धतीनं होईल. आता प्रत्येक जाती आम्ही एवढे पर्सेंट आहोत, आम्ही तेवढे पर्सेंट आहोत, आम्ही बत्तीस टक्के आहोत, ह्या फक्त वल्गना चाललेल्या आहेत सगळ्यांच्या. पण सगळी साधनं हातामध्ये असताना सुद्धा जातीची जनगणना प्रॉपरली समाजशास्त्रीयदृष्ट्या व्यवस्थित सगळ्या ॲडव्हान्स सगळ्या ज्ञानशाखांचा उपयोग जर करून जर घेतली तर आपल्याला आपल्या राष्ट्रनिर्मितीसाठी सुद्धा ही आकडेवारी उपयुक्त पडणार आहे. दोन हजार अकरा साली काँग्रेसनं रेग्युलर जात जन जात जनगणना केली, पण त्याचबरोबर त्यांनी ग्रामीण मंत्रालयाच्या माध्यमातून आर्थिक आणि सामाजिक सेन्सस त्यांनी केलेला आहे आणि त्या सेन्ससमध्ये त्यांनी हा जात जनगणनेचा आकडा त्यांनी मिळवलेला आहे. दोन हजार अकराला सुरुवात केली, बाराला, चौदापर्यंत ती आकडेवारी सगळी आली, पण झाकली मूठ सव्वा लाखाची काँग्रेसनं ती आकडेवारी पुढं आणून दिली नाही आणि नंतर दोन हजार चौदा नंतर भाजप सरकारनं सुद्धा ती आकडेवारी पुढं आणून दिली नाही. आणि कारणं कोर्टानं मागितली तर सांगितलं की त्यात चुका आहेत, हे आहे. आणि सगळ्या इलेक्शन ज्या लढल्या जात आहेत त्या इलेक्शन मात्र ती जी जातीची आकडेवारी त्यांच्याकडे आहे की कुठल्या गावात कुठल्या वस्तीत किती जातीची कुठल्या जातीची लोकं राहतात, ही आकडेवारी ह्या पक्षांच्याकडे आहे. आणि देवेंद्र इंगळेंनी ते सांगितलं की पन्ना प्रमुख ही जी कन्सेप्ट आहे ही कन्सेप्ट त्या सेन्ससचं जी आकडेवारी दोन हजार अकरा ते चौदाच्या दरम्यान काढण्यात आलेली आहे ती आकडेवारी त्यांच्याकडे आहे, त्याच्या आधारावर इलेक्शन लढल्या जात आहेत. आपल्याला हे लक्षात घेतलं पाहिजे. आता राहुल गांधींनी अलीकडे चालू केलं, आम्ही जात जनगणना करणार, सगळे हुरळले लगेच लागले मागं. पण तुमच्याकडं महा कर्नाटक राज्य तुमच्या हातात आहे, तुम्ही तिथली आकडेवारी उघड करू शकत नाही. तेलंगणाचं राज्य तुमच्याकडं आहे, तिथली आकडेवारी तुम्ही जाहीर करत नाही किंवा तिकडं तुम्ही त्या पद्धतीनं सेन्सस करत नाही. म्हणजे हे अत्यंत लोकांच्या तोंडाला पानं पुसायची, लोकांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या फक्त म्हणजे अजेंडा चोरी करायचा. खरं तर हा जे खऱ्या अर्थानं जातीअंतासाठी आग्रही लोक आहेत हा त्यांचा अजेंडा असला पाहिजे. ते अजेंडे सगळे तो बोलत बसतो आणि आमचे सगळे पुरोगामी लोक दगडापेक्षा वीट म्हणून म्हणून त्यांच्या मागे जातात. म्हणजे मला याची खंत वाटते की गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये तुम्ही त्यांच्या ठिकाणी राहून बघा, सा आता घर प्रधानमंत्री आवास योजना आहे, तुम्ही जर प्रॉपर caste census करून प्रत्येकाची जर व्यवस्थित आकडेवारी करून सगळे कोणाला किती घरं आहेत, कोणाची काय आकडेवारी आहे, काय आर्थिक परिस्थिती आहे, सगळं जर तुम्ही केलं तर जे आमदार खासदारांच्या मागं जे बगल बच्चे फिरतात त्यांच्याकडं दोन दोन तीन तीन घरकुल आहेत, प्रधानमंत्री आवास योजनेचे लाभार्थी ते आहेत आणि भटक्यांना एकही घरकुल मिळता मिळता त्यांची जिंदगी खराब होऊन जाते. असा अन्याय होतोय. मग खुर्दमध्ये एक घर आणि बुद्रुकमध्ये एक घर प्रधानमंत्री आवास योजनेत, हा सगळा खेळ चाललेला आहे, हे करप्शन चाललेलं आहे. आणि ह्या करप्शनला हे दोन्हीही पक्ष ज्याला म्हणता येईल ते जबाबदार दिसत आहेत मला. आणि आपण सत्ता कोण चालवतं हे आपण विसरूनच गेलेलो आहे. म्हणजे सत्ताधारी हे वर्ग असतात, जाती असतात, हे कोटीक्रम गायब झाले आणि सत्ताधारी हे पक्ष असतात, ह्या कोटीक्रमापाशी आपण आलेलो आहोत. आणि त्यामुळे हा सगळा गोंधळ उठलेला आहे. आणि त्या गोंधळामध्ये पंच्याहत्तर ऐंशी वर्ष होत आले, प्रचंड अन्याय ह्या देशातल्या शूद्र अतिशूद्रांच्यावर सुरू आहे, याचं भान आपण पण घेतलं पाहिजे. आणि म्हणून आमचं माझं म्हणणं आहे की जोपर्यंत आपलं स्वायत्त राजकारण आपण उभं करणार नाही तोपर्यंत जाती जनगणनेचा मार्ग सुकर होणार नाही, हे ठामपणे लक्षात घ्या.
आणि स्वायत्त राजकारणाबद्दल आपल्याकडे काहीच नाही. आणि जे प्रयत्न करतायत, म्हणजे बाळासाहेब आंबेडकरांच्यासारखे वंचितच्या माध्यमातून जो प्रयत्न करतायत त्यांना तुम्ही कलंकीकरण करून टाकलेलं आहे, त्यांच्यावर स्टिग्मा लावून टाकलेला आहे भाजपची बी टीम म्हणून. म्हणजे स्वतः काय करायचं नाही, सत्ताधारी जे जात वर्ग आहेत ते निवडून यावेत म्हणून सगळी बुद्धिजीवी लोक आपल्या महाराष्ट्रातले बुद्धी खर्च करतायत. आणि हा आमच्यावरचा जो अन्याय शूद्र अतिशूद्रांच्यावरचा आहे, स्त्रियांच्यावरचा आहे, तो क कंटिन्यू चालू आहे. म्हणजे इतक्या वेगळ्या पद्धतीचं राजकारण हे भारतातले सत्ताधारी जात वर्ग, बनिया, भांडवलदार, ब्राह्मणी सगळ्या शक्तींनी केलेलं आहे. आणि हा मोठा स्कॅम आहे, वैचारिक स्कॅम आहे, हे आपण लक्षात घेत नाही आहोत. आणि म्हणून हा सगळा पेच निर्माण झालेला आहे. आपण याच्याकडं गांभीर्यानं बघावं असं मला वाटतं. आणि माझ्याकडं तीन मिनटं शिल्लक आहेत, मला जे सांगितलेलं आहे. शरद पाटलांचं एक विधान त्यांच्या तिसऱ्या खंडामध्ये आहे. त्यांनी असं म्हटलंय की आजाराचं निदान करायला नकार देणे म्हणजे तो आजार बरा करायचा नाही असा त्याचा अर्थ होतो. हा जाती व्यवस्थेचा आजार कशा पद्धतीनं आहे त्याचं निदानच करायला आपले बुद्धिजीवी नीटपणे तयार नाहीत, हे स्पष्टपणे लक्षात येत आहे. आणि महाराष्ट्रात तुम्हाला सांगतो, काल आपण उमेश बगाडेंचं भाषण ऐकलं, सचिन गरुडांचं भाषण ऐकलं, आता दिलीप चव्हाणांचं आपण ऐकणार आहोत. जे या परंपरेतनं आले आहेत, सत्यशोधक चळवळीच्या परंपरेतनं आलेले आहेत, ही मंडळी सातत्यानं या विषयाकडं गांभीर्यानं लक्ष वेधण्याचा प्रयत्न करतायत, पण बाकीचं सगळीकडे आनंदी आनंद आहे, लक्षात घ्या. ह्या आजाराचं निदान कधी करणार आहोत आपण, हा प्रश्न आपण विचारात घेतला पाहिजे, नाहीतर खूप मोठा पेच आहे. जाती जनगणना यासाठी टाळली जाते की जाती जनगणना जर नीटपणे केली तर साधन संपत्तीचा पुनर्वाटपाचा मुद्दा अजेंड्यावर येऊ शकतो, संस्थात्मक संघर्ष उभा राहू शकतो आणि मूल्यात्मक संघर्षसुद्धा उभा राहू शकतो. आणि एक मूल्य प्रणाली जी लोकशाही मूल्य प्रणालीची आम्हाला निकड वाटते, जी भारतीय संविधानानं दिलेली मूल्य प्रणाली आहे, ती मूल्य प्रणाली लागू होण्यासाठी एक मोठा मूल्य संघर्ष हा देशात उभा राहू शकतो. तो टाळण्यासाठी जाती जनगणना नाकारली जाते आहे. बांधवांनो, याच्याकडे आपण सगळ्यांनी गांभीर्यानं बघावं, कारण आमचं माल मागासलेपण हे हे काय आमच्या पूर्वजन्मातल्या पापामुळं आलेलं नाही, हे मागासलेपण या जाती व्यवस्थेनं आम्हाला दिलेलं आहे. आणि त्यामुळं जातीची जनगणना प्रॉपरली केली गेली पाहिजे, त्यासाठी चळवळ झाली पाहिजे आणि ती जनगणना केल्याशिवाय आपण स्वस्थ बसू नये असं मला वाटतं. किंबहुना जातीअंताच्या अजेंड्यावर हा मुद्दा यावा. महिलांची चळवळ असेल, विद्यार्थ्यांची असेल, धरणग्रस्तांची असेल, कुठली चळवळ असेल, त्यांनी एक एक सार्वभौम प्रश्न म्हणून जाती जनगणनेचा मुद्दा आपल्या अजेंड्यावर घ्यावा अशी या ठिकाणी मी विनंती करतो. आणि भारतीय संविधानानं संविधानामध्ये ही ताकद आहे, ते संविधान पण आता दोन हजार चौदा नंतर आमचे लोक घेऊन नाचायला लागलेत. आधी कळायला पाहिजे होतं आपल्याला, लेट झालेलं आहे, पण ठीक आहे, आता तरी व्यवस्थितपणे संविधान घेऊन या मागण्या आपण मान्य करून घेऊया आणि त्यासाठी लोकशाही पद्धतीनं संघर्ष करूया अशी या ठिकाणी मी विनंती करतो आणि थांबतो. जय भीम, दोस्ती जिंदाबाद.